गुरुब्रह्मा गुरुविष्णू गुरुदेव महेश्वरः गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. जयाची केली स्मरण होय सकळ विद्यांचे अधिकरण, तेची वंदू श्री चरण श्री गुरुचे ते नमस्कार न्याता. सरस्वती माते द्यावी मज स्मृती, येतो काकुलती तुझ लागी. लाडके लढीवाळ मागतसे गुज वंदिन हे रज चरणीचे. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. गोपाल कृष्ण भगवान की जय. श्री शुकाचार्य महाराज की जय. श्री पार्वती पते शिव हर हर महादेव. या ठिकाणी चालत असलेला अखंड हरिनाम सप्ताह तथा श्रीमद्भागवत महायज्ञ, या यज्ञामध्ये आज द्वितीय दिन दुसऱ्या दिवसाची कथा या ठिकाणी संपन्न होत आहे. दुसरं पुष्प या ठिकाणी समर्पित करत आहोत. माझे गुरुवर्य वेदशास्त्र संपन्न लक्ष्मणकांत महाराज जोशी पेठ बाबळगावकर, गुरुवर्य बापूदेव महाराज गिरे यांच्या कृपा आशीर्वादानं चालत असलेला हा ज्ञानयज्ञ त्यांना जशी बुद्धी देतील तद्वत या ठिकाणी मी कथा सांगण्याचा प्रयत्न करत आहे. आज या ठिकाणी शौनक आणि आदी ऋषींना सुतांनी काही प्रश्न केले. धाम्ना स्वेन सदा निरस्ते कुहम सत्यम परमधीमही. आ भगवान गोपाल कृष्ण या भगवंताचं चिंतन या ठिकाणी चालू. या श्रीमद भागवताचं या सात दिवसामध्ये अमृत पान करण्याचा योग आपल्याला प्राप्त झाला आणि प्राप्त होणार.
कथा प्रारंभ या ठिकाणी करत असताना सांगतात, नैमिक्षे निमिक्षे क्षेत्रे ऋषी हो शंकादाय सत्य स्वर्गाय लोकाय सहस्त्र समामासदम. भगवान विष्णू आणि देवता यांचं पुण्यमय ठिकाण असलेला निमिक्ष अरण्यामध्ये एकदा शौनकादिक ऋषींनी भगवत प्राप्तीची इच्छा केली आणि एक हजार वर्षापर्यंत चालणाऱ्या एका मोठ्या यज्ञाचं अनुष्ठान या ठिकाणी केलेलं आहे. आणि एक दिवस त्या ऋषीनं प्राप्तकाली अग्निमोदिक नित्यकर्म आटोपलं आणि सुतांचं पूजन केलं आणि एका उंच असणावर या ठिकाणी मोठ्या प्रेमानं आदराने प्रश्न केला. ऋषी म्हणतात, महाराज आपण या ठिकाणी निष्पाप आहेत आणि सर्व इतिहास, पुराण, धर्मशास्त्र, यथाशास्त्र अध्ययन केलं आणि त्यांचं निरूपण केलं. वेद जाणणारे सर्वश्रेष्ठ भगवान बद्रीनारायण व्यास या भगवंताच्या सगुण निर्गुण स्वरूपाला जाणणाऱ्या अन्य मुनिवरांच्या विषयक ज्ञान ग्रहण केलं आणि आपल्याला ते मिळालं. कारण काय, तुमच्या पाठीमागे गुरुजन होते आणि प्रिय शिष्याला गुप्त ज्ञानही त्यांना दिलं. कृपा करून सांगा, या कलियुगामध्ये जन्मलेल्या लोकांचं परम कल्याण कसं होईल आणि सोपं आणि साधं सरळ साधन सांगा. या कलियुगामध्ये आयुष्य फार कमी सांगितलं आणि त्यातून सुद्धा या ठिकाणी ते आळशी झाले, यथा तथाच अभागी झाले, शिवाय प्रकारच्या विघ्नांनी घेरले गेले. अनेक कर्मांचं वर्णन असलेली जाणण्यासारखी विभागावर शास्त्र पुष्कळ आहेत. आपण ते आपल्या बुद्धीचं सार काढा आणि हे जे काही श्रद्धाळू लोक आहेत त्यांना सांगा आणि त्यांचं अंतःकरण या ठिकाणी निश्चित होईल. यदुवंशामध्ये भगवान श्रीकृष्ण वसुदेव देवकी पासून कशासाठी जन्म घेतला हे आपण जाणतात आणि त्या भगवंताचा अवतार जीवांचं पालन करण्यासाठीच आहे. हा जो काही जीव आहे ना, हा जीव मृत्यू जन्ममृत्यूच्या घोर सापळ्यामध्ये अडकला गेला आणि जर यांनी या भगवंताच्या नामाचा उच्चार केला तर त्याच क्षणी तो मुक्त होतो आणि त्याच्या मनामध्ये भीती जी आहे ना, ही भीती सुद्धा नाहीशी होईल.
कशामुळं? भगवंताला शरण गेल्यामुळं. आणि परमशांत मुनिजन केवळ तुमच्या स्पर्शानं या जीवांचा ताबडतोब या ठिकाणी उद्धार होईल. त्यावेळेस गंगाजल पुष्कळ दिवस सेवन केल्यानंतर मग कुठं पवित्र होतील. तद्वद हे रसज्ञान या कलियुगामध्ये घडून देईल. ज्याप्रमाणे समुद्र पार करण्यासाठी नावाडी एका मिळावा, त्याचप्रमाणे या कलियुगामध्ये आपला आपलं जीवन जे आहे हे जीवन जर पार करायचं असेल तर आम्हाला ब्रह्मदेवानं आपली भेट घडून दिली. धर्मरक्षक ब्राह्मण योगेश्वर आणि आता स्वधामाला गेल्यानंतर धर्म कोणाला शरण गेला ते सांगा. व्यास म्हणतात, ब्रह्मवादी ऋषींचा असा प्रश्न ऐकला आणि रोमहर्षाचे जे काही सुपुत्र होते ना, त्यांचं नाव उग्रश्रवा, त्यांना आनंद झाला. या ऋषीच्या या मंगलमय प्रश्नाचे अभिनंदन करण्याला सुरुवात केली. सुत म्हणतात, लौकिक वैदिक कर्म कर्तव्य नसलेल्या संन्यास घेण्यासाठी एकटाच निघाल्याला पाहिलं आणि पाहिल्याबरोबर वडील व्यासांना व्यासांना विरह व्याकुळ झाले आणि अरे व्यासा व्यासा असं म्हणून शुकरोप वृक्षांना ओ दिली. त्याप्रमाणे सर्व हृदयांच्या हृदयामध्ये विराजमान झालेले शुक मुनींनी मी त्यांना साष्टांग नमस्कार केला. सर्व विश्वाच्या कल्याणासाठी हा सुंदर प्रश्न विचारला, कारण प्रश्न कृष्णांच्या संबंधामध्ये, त्यामुळे त्यांचं अंतःकरण जे आहे ना चांगल्या प्रकारे प्रसन्न होईल. ज्यामुळं भगवान श्रीकृष्णांच्या ठिकाणी अंतःकरण प्रसन्न करणं निष्काम अखंड भक्ती उत्पन्न होते, त्याच मनुष्य श्रेष्ठांचा धर्म आहे. भगवान श्रीकृष्णांच्या ठिकाणी निर्माण होतात निष्काम ज्ञान वैराग्य धर्म पालन केल्यानंतर ज्या मनुष्यांच्या हृदयामध्ये भगवंताविषयी कथाविषयी प्रेम निर्माण होत नसेल तर तो धर्म पालन म्हणजे केवळ शर्म आहे. आणि धर्माचं फळ मोक्ष आहे. या धन प्राप्तीसाठी धर्माची सार्थकता नाही तर धर्म धर्मासाठी भोगविलास हे धनाचं फळ मानलं नाही. आणि ह्या भगवत भक्तीचं महात्म्य या ठिकाणी सांगत असताना सुका या ठिकाणी सूत सांगतात, ह्या भगवंताच्या अवताराचं वर्णन या ठिकाणी सांगण्यात आलं. या पाण्यामध्ये पडून योगनिद्रा घेत असताना त्यांच्या नाभी सेवन प्रगट झालेल्या कमलापासून प्रजापतीचं आधिपत्य ब्रह्मदेवाची उत्पत्ती झाली.
आणि हे जे काही भगवान आहेत ना, या भगवान विराट रूपांच्या अंग प्रत्यंग सर्व लोकांची कल्पना केली आणि त्यांचं जे काही विराट स्वरूप भगवंताचं विशुद्ध असं सत्वमय श्रेष्ठ स्वरूप सांगण्यात आलं. याच ठिकाणी त्या प्रभूंनी पहिल्या कोमल सर्गा सनक, सनंदन आणि सनातन आणि सनतकुमार या चार ब्राह्मणांच्या रूपाने अवतार धारण केला. या यज्ञाचे स्वामी असलेल्या भगवंतांनी दुसऱ्या वेळी या सृष्टीचं कल्याण करण्यासाठी ही पृथ्वी आहे ना, ही पृथ्वी रसातळामध्ये गेलेली, पृथ्वीला बाहेर काढण्यासाठी भगवंतांनी एक अवतार धारण केला. त्या भगवंताचं नाव आहे वराह अवतार. वराह भगवान की, गोपाल कृष्ण भगवान.